त्रिमूर्ती हा अवतार, दत्तरूपी साकार, त्रिभुवनी पसरे भक्तीचा सागर, होता साक्षात्कार घडतो चमत्कार. गुरुमाऊली चरणी माझा नमस्कार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आजचा भक्तिमय संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. विचार आणि नाम यांनी वासनेला खात्रीने जिंकता येईल. मग आपले कर्तेपण आपोआप मरून जाईल. देह अभिमान नाहीसा झाला म्हणजे काळजी करणं उरत नाही. मी साधन करतो असा अभिमान देह अभिमानामुळे उत्पन्न होतो. हा साधना अभिमानही घातक असतो. जेव्हा जे काही होते ते परमेश्वराच्या सत्तेने होते असे मानित जावे. आपले हित कशात असते ते त्यालाच उत्तम कळते आणि तो सर्व तुमच्या बऱ्याकरिता करीत असतो. तेव्हा कसलीही काळजी करू नये. त्याच्यावर विश्वास टाकून आनंदात असावे. चित्तवृत्ती परमेश्वराकडे लावावी. तेथून ती विषयाकडे जाऊ लागली म्हणजे संधी साधावी, म्हणजेच त्यावर लक्ष असावे. देह अभिमान नाहीसा झाला म्हणजे मन विषयकार होऊ लागले म्हणजे माझे स्मरण करावे. बऱ्याच वेळाने आठवण झाली तरी माझे स्मरण करावे असे भगवंत म्हणतो. म्हणजे पुढे पुढे लवकर आठवण होऊ लागेल. ज्याचे मन पूजेत असते त्याची खरी पूजा होते. सर्वातभू भगवान आणि कोणाचे मन न दुखवणे ही खरी पूजा होय. पूजेला बाह्य उपचाराची गरज नसते, मन मात्र अर्पण होणे जरुरी आहे. पूजेत भाव असणे जरुरी आहे. भक्ती आणि वैराग्य यांच्यामध्ये तसा फरक नाही. परमेश्वराची आवड म्हणजे भक्ती आणि विषयाची अनासक्ती म्हणजे वैराग्य. रामराय वनवासाला जायला निघाले तेव्हा त्यांनी सीतामाईला बरोबर न नेण्याविषयी सांगितले. त्यावेळी तिने उत्तर दिले की रामा, तुझ्याबरोबर असेन तर मला सर्व कष्ट सुखमय आहेत आणि तुझ्याशिवाय असेन तर सर्व सुखही मला कष्टमय आहे. सीता ही रामाची मोठी भक्त होती आणि म्हणूनच तिची अशी अवस्था होती. तिला परिस्थितीची जाणीव नव्हती. पण आपली गोष्ट अशी नाही. आपण एकीकडे परिस्थितीवर अवलंबून आहोत आणि दुसरीकडे आपल्याला भगवंत पाहिजे. म्हणून आपण मध्यम मार्ग धरावा. तो हा की आपण म्हणावे, हे परमेश्वरा, माझी परिस्थिती तुझ्या इच्छेवर अवलंबून आहे, असे आपण मनपूर्वक म्हटले की परिस्थिती बदलली तरी आपल्याला आनंद टिकून राहतो. माझ्या देवाला हे आवडेल का, अशा भावनेने जगात वागणे हाच सगुण उपासनेचा हेतू आहे. जसजशी आपण सगुण उपासनाची उपाधी वाढवतो तसतशी आपली इतर उपाधी कमी कमी होत जाते. सगुणाच्या उपासनेला आज आपण कल्पनेने प्रारंभ करू. मागून निश्चयात्मकता आपोआप येईल. चैतन्य सर्व ठिकाणी भरलेले आहे. ते कोठेही प्रकट होऊ शकेल. त्याला प्रकट करणे हे आपल्या भावनेवर अवलंबून आहे. ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजेच निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनवते. भावना मात्र 100 नंबरी असली पाहिजे. त्यामध्ये भेसळ उपयोगाची नाही. नुसता विषयाचा त्याग केल्याने ईश्वराची प्राप्ती होत नाही. बायकोचा त्याग करून होत नाही. जगात राहून होत नाही. तसेच वनात राहिल्यानेही होत नाही. खरे म्हटले म्हणजे अमुक असे काही नाही की जे केल्याने त्याची प्राप्ती होईल. तसे असते तर साधू ओळखायला काहीच वेळ लागला नसता. संत हे यापैकी काय करीत नाही. काही प्रपंच करतात तर काही वनात राहतात. म्हणून काय की अमुकच केले म्हणजे ईश्वराची प्राप्ती होते असे नाही. मग कसे काय आहे की जे केल्याने ईश्वराची प्राप्ती होते, तर त्यासाठी एकच लागते, ते म्हणजे ईश्वराची प्राप्ती व्हावी ही मनापासून तळमळ तुमच्यामध्ये असली पाहिजे. ज्याला अशी तळमळ लागली त्याचे निम्मे काम झाले म्हणून समजा. ज्याप्रमाणे मोठी इमारत बांधण्यासाठी तिचा पाया अगोदर बळकट असावा लागतो, त्याप्रमाणे खरी तळमळ लागली म्हणजे पुढचे कार्य व्हायला फार अडचण पडत नाही आणि हे व्हायला भाग्य लागते. तळमळ लागल्यावर सर्व भोगांचा त्याग करावाच लागतो असे नाही. आपण परमेश्वराचे आहोत असे आपल्याला मनापासून वाटले पाहिजे आणि त्याला शरण जाऊन आपण त्याचे आहोत असे वाटले पाहिजे. म्हणजे मनाने त्याचे झाले पाहिजे. असे करण्याने आपल्याला प्रपंच बिघडेल असे वाटते का?
आपण नोकरी करतो त्यावेळेस अंमलदारांबद्दल आपले चांगले मत असते का? तो आपल्याला मनाने आवडत नसूनही आपण देहाने त्याचे काम करतोच, हे आहे ना? तसे आपण मनाने परमेश्वराचे आहोत असे ठरवून देहाने प्रपंच करावा, म्हणजे प्रपंच न बिघडता उलट चांगला होतो. कारण आपण ज्याला शरण गेलो त्याला त्याची लाज असते. विभीषण रामाला शरण आला तेव्हा त्याला मारून टाकावा असेच बाकीच्यांनीही सांगितले, तरी पण रामाने सांगितले की जो मला शरण आला त्याचे रक्षण करणे माझे काम आहे. जो शरण येतो त्याला शरणागताला नुसते जीवनदान देऊन तो राहिला नाही, तर त्याला लंकेचे राज्य दिले. म्हणून सांगते की जो परमेश्वराचा होऊन राहतो त्याची लाज परमेश्वर राखतो. माझ्याकडे इतके जण येतात, पण एकाने तरी मला परमेश्वराची प्राप्ती करून द्या म्हणून विचारले का? मी आलो आहे तो काय तुमचे विषय पुरविण्यासाठी, असा परमेश्वर म्हणतो. समजा एक जण चोरी करायला निघाला आणि वाटेत त्याला मारुतीचे देऊळ लागले. तेथे जाऊन मारुतीला नवस केला की मला जर आज चोरीत यश आले तर मी तुझ्या देवळावर सोन्याचा कळस चढवीन. तर आता सांगा, त्याला मारुतीने काय द्यावे? त्याने त्याच्या नवसाला पावावे असे तुम्हाला वाटते का? जर नाही तर तुम्ही विषय मागितले आणि देवाने दिले असे नाही. देवाला दोष देऊ नका. तुमचा नवस करायचा असेल तर असा करा, मला तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत आनंद म्हणजे समाधानात राहावे आणि दुसरे काही मागण्याची इच्छाच होऊ नये असे देवाकडे मागा. साधकाने शक्य तितके कर्तव्य करावे आणि मग भगवंत किंवा guru पाहून घेईल असे म्हणून आनंदात राहावे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.